मेतकूट सगळी रेसिपी मगाशी मी तुम्हाला दिलेली आहे, तर तो व्हिडिओ बघा तुम्ही मेतकूटची तयारी. आणि त्याच्यानंतरचं जे काही मी भाजून सगळं छान पूड करून ठेवली ते हे मेतकूट. अतिशय सुंदर वास येतो आहे, अतिशय छान चव लागते आहे. जर कधी आजारपण एखाद्याला आलं आपल्या घरामध्ये तर जेवायला माणूस तयार नसतो. अशा वेळेस छान मऊ इंद्रायणी भात, त्याच्यावर लोणकडं तूप, तुपावर एक चमचा हा मेतकूट आणि कालवून जर दिलं आणि लिंबाची फोड, लोणच्याच्या लिंबाची फोड, हा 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 मस्त. शिवाय पाहिजे असेल तर एखादं मिरगुंड पापड तळा, तरीसुद्धा आजारपण पटकन निघून जाईल, माणसाला जेवावंसं वाटेल. चला तर मग करून बघा मेतकूट. नमस्कार मंडळींनो, मी तुम्हाला नेहमी वेगवेगळे व्हिडिओज टाकत असते, हो ना? पण बरेच जण बघतात पण सबस्क्राईब फार कमी करतात. करा ना मजेने, उलट जितकं बघता ना तसं सबस्क्राईबसुद्धा करा. ओके, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओ माझा असणार आहे तुमच्यासाठी एक असाच प्रकार आहे, पण त्याचं नावही त्याच वेळी सांगेन तुम्हाला. ओके, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.